जागतिक पर्यटन स्थळ पाचगणी येथे राज्यस्तरीय पाचगणी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. सलग 3 दिवस हे फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून या पाचगणी फेस्टिवलमध्ये हजारो पर्यटकांनी फेस्टिवल पाहण्यासाठी भेट दिली आहे. पाचगणी फेस्टिवलची 5वे वर्ष असून फेस्टिवलमध्ये पुणे, मुंबईसह विदेशातून देखील हा फेस्टिवल पाहण्यासाठी पर्यटक दाखल होत असतात. ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या एंट्रीने हा फेस्टिवलची सुरुवात करण्यात आली. पाचगणी महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी यांसह विविध खाऊगल्ली, मनोरंजन, पर्यटन व विविध माहितीपर स्टॉल या फेस्टिवलमध्ये लावण्यात आले आहेत. महाबळेश्वर पाचगणी परिसरात डिसेंबर जानेवारीमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी पाचगणी फेस्टिवल ही पर्वणी असते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी इम्तियाज मुजावर यांनी.
फेस्टिवल सुरू झालेला आहे, राज्यभरातून पर्यटक दाखल झालेले आहेत, काय सांगाल?
नमस्कार, लोकमतच्या सर्व व्ह्युअर्सना माझा नमस्कार. I love Panchgani festival 7th edition 2025 हा 17, 18, 19 रोजी आम्ही आयोजित केलेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आज बघा तमाम पब्लिक आलेली आहे, महाराष्ट्रातूनच नाही परंतु इतर राज्यातून देखील, सगळ्या सगळ्या राज्यातून पब्लिक आलेले आहे. आणि आमचा उद्देश हा टुरिझम वाढवणे, लोकल लोकांना व्यवसायाची संधी देणे हा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. तर जेवढे स्टॉल दिसत आहेत तुम्हाला, 125 स्टॉल आहेत, हे सगळे लोकल लोक आहेत, त्यांना आपण रोजगाराचा संधी आपलं उपलब्ध करून देतो आहे. असा हा फेस्टिवल आहे आणि सगळ्यांसाठी सगळं आहे. इथं जो येणारा व्यक्ती आहे ते प्रत्येकाला जर तो फूडी असेल तर त्याला फूड स्टॉल आहेत, जो आर्टिस्ट असेल तर त्यासाठी आर्ट गॅलरी आहे, अम्युजमेंट पार्क ज्याला वापरायचं आहे, जे एंटरटेनमेंट करायचं बार. हां, आता आपल्या सर्वांना नम्र विनंती, जे अजून पोचले नाहीत पाचगणीला त्या सर्वांनी पाचगणीला यावं आणि या I love Panchgani फेस्टिवलचा आनंद घ्यावा आणि मजा घ्यावी अशी मी सर्वांना विनंती.
नक्कीच आपल्या समवेत आहेत लगान चित्रपटामध्ये ज्यांनी ढोल वाजवलेला अमीन हाजी आपल्या समवेत पाचगणी फेस्टिवलच्या या ठिकाणी इव्हेंटमध्ये आलेले आहेत. अमीनजी, लगान चित्रपटामध्ये आपण ढोल वाजवला होता आणि आज पाचगणी फेस्टिवलला तुम्ही आलेला आहेत, काय सांगाल?
बघा, मी तर सांगणार तुम्ही सगळे या, आमची लगान टीम सारखं पाचगणीची टीम तुम्ही आम्हाला स्ट्रॉंग करून द्या. आणि आज आम्ही सगळे एकत्र आले, आमची कम्युनिटी एकत्र आली आणि आम्ही एकत्र येऊन हा सगळं केलेले. United we stand, divided we fall, ये हम लोग का ब्युटिफुल मेसेज है सबके.